राज्य शासनाने ग्रामपंचायतीच्या प्रशासनात महत्त्वाचा बदल करत जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीवर लोकप्रतिनिधीऐवजी प्रशासकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कोपरगाव तालुक्यातील एकूण पंच्याहत्तर ग्रामपंचायतीपैकी एकोणतीस ग्रामपंचायतीवर आजपासून प्रशासकीय कारभार लागू करण्यात आला आहे. निवडणुका होऊन नवीन लोकप्रतिनिधी निवडून येईपर्यंत गावातील विकासकामे तसेच दैनंदिन प्रशासन प्रशासकांच्या देखरेखीखाली सुरू राहणार असून गावाचा कारभार ठप्प होऊ नये यासाठी अनुभवी प्रशासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने तेवीस जानेवारी रोजी अवर सचिवांच्या स्वाक्षरीने अधिकृत आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले आहेत. त्यानुसार मुदत संपलेल्या सर्व ग्रामपंचायतीचे अधिकार जिल्हाधिकारी व त्यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्त प्रशासकांकडे सोपवण्यात आले आहेत. शासनाच्या आदेशानुसार विस्तार अधिकारी, पंचायत कृषी अधिकारी, शाखा अभियंता, सुपरवायझर तसेच केंद्रप्रमुख यांच्यासारख्या अनुभवी अधिकाऱ्यांना विविध ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून जबाबदारी देण्यात आली असून याबाबतची अधिकृत यादीही प्रसिद्ध करण्यात आली आहे. कोपरगाव तालुक्यात या आदेशाची अंमलबजावणी गट विकास अधिकारी संदीप दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून संबंधित ग्रामपंचायतीमध्ये प्रशासकीय कामकाज सुरू झाले आहे. या नव्या व्यवस्थेमुळे आता गावातील निर्णय थेट प्रशासकांकडून घेतले जाणार असून सरपंच व स्थानिक नेत्यांचा हस्तक्षेप काही काळासाठी थांबणार आहे. परिणामी गाव पातळीवर राजकीय शांतता काही काळ तरी राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.